प्रथम संस्थेच्या वतीने क्रिएटिव्हिटी क्लब शिक्षक समुदाय निर्माण कार्यक्रम पुण्यात यशस्वीपणे संपन्न झाला. या कार्यक्रमात विविध शाळांमधील शिक्षक, शाळा व्यवस्थापन प्रतिनिधी आणि शिक्षण तज्ज्ञ सहभागी झाले होते. या उपक्रमाचा उद्देश शिक्षकांचे योगदान साजरे करणे, त्यांना एकत्रित आणून सृजनशील शिक्षणाबाबत चर्चा घडवणे आणि त्यांच्या अनुभवांचे आदान-प्रदान करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा होता. क्रिएटिव्हिटी क्लब हा प्रथम संस्थेचा शालेय विद्यार्थ्यांसाठी उपक्रम असून तो संपूर्ण भारतातील 13,000हून अधिक गावे, वस्त्या आणि 2000 शाळांमध्ये कार्यरत आहे. प्रथमच्या क्रिएटिव्हिटी क्लब उपक्रमात शिक्षकांच्या योगदानाची दखल घेत त्यांचे अनुभव आणि यशोगाथा सामायिक करण्यासाठी एक विशेष पॅनल चर्चा आयोजित करण्यात आली. यामध्ये शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर दत्तात्रय तपकीर, DIET प्राचार्या वैशाली बच्छाव, मुख्याध्यापक दराडे, एकता दीक्षित, अनुभवी शिक्षिका सरिका भोसले, भाग्यश्री मोरे यांनी भाग घेतला.
ती म्हणजे मुलांच्या काही शंका, संशय, काहीतरी त्यांना डाऊट्स असतात, ते कधीही झिडकारायचे नाहीत, ते कधी फेटाळायचे नाहीत, ते काहीही असू शकतात. त्याचा विचार करायचा, त्यावरती उत्तर द्यायचं, त्यावरती स्वतः हसायचं नाही, इतरांना हसू द्यायचं नाही. हा खूप मोठा अडथळा ठरलेला आहे की मुलांच्या शंकांचं समाधान होत नसतं.
आता जे प्लॅस्टिक साक्षरता, प्लॅस्टिक आणि आपण हे एक चॅलेंज आलं होतं. त्या अनुषंगाने आता 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, 75 वर्ष पूर्ण अमृत महोत्सव जो झाला, 76वा आपण प्रजासत्ताक दिन संपन्न केला. तो त्यावेळी विद्यार्थ्यांना, आठवीच्याच विद्यार्थ्यांना, म्हणजे आठवीच्याच वर्गांना, दोन्ही वर्गांना, दोन वर्ग आहेत आमच्याकडे, 84 विद्यार्थी आहेत, त्या दोन्ही वर्गांना सांगितलं होतं की हे तुमच्यासाठी आता चॅलेंज आहे, प्रथमकडून आलेलं नाही पण आपल्या शाळेकडून हे तुम्हाला चॅलेंज आहे की सर्व सजावट जी आपला ध्वज आहे किंवा बाजूला जे डेकोरेशन आपण दरवर्षी करतो आणि वेगवेगळी थीम वापरतो आम्ही, तर ते चॅलेंज तुम्ही स्वीकारायचं आणि करायचं आहे. पण मुलांनी इतक्या सुंदर रीतीने म्हणजे डेकोरेशन केलं होतं की म्हणजे आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी सुद्धा ते फोटो काढून दिले. क्राफ्टपासून बनवलं होतं, विविध पक्ष्यांचे आकार होते, तिरंग्याचे आकार होते, म्हणजे मोर बनवलेला होता तो पण तीन रंगांचा बनवलेला होता. म्हणजे अशी क्रिएटिव्हिटी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होण्याचं कारण म्हणजे हा प्रथम क्रिएटिव्हिटी क्लब आहे.
कि क्रिएटिव थिंकिंग, क्रिएटिव लर्निंग क्या है। तो क्रिएटिव लर्निंग जिसे हम लोग हिंदी में बोलते हैं सृजनात्मक सोच, और मुझे ऐसा लगता है कि कोई भी चीज़ तब तक क्रिएटिव नहीं हो सकती जब तक उसमें आपका कोई इमोशंस ऐड ना हो। कोई भी चीज़ हो, वो कैसा भी इमोशंस हो सकता है। आपने एक बच्चे की पेंटिंग देखी, उस बच्चे ने अगर उसमें एक सोच डाली है, एक अपनी भावना डाली है, तो वो आप तक पहुंचनी ही चाहिए. वो क्रिएटिव होती है मेरे हिसाब से.
सहभागी शिक्षकांनी या उपक्रमामुळे त्यांच्या अध्यापन पद्धतीत सकारात्मक बदल कसा झाला याबाबत आपले अनुभव सांगितले. प्रथम संस्थेच्या क्रिएटिव्हिटी क्लब उपक्रमाने आजपर्यंत लाखो विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना प्रेरित केले आहे. भविष्यात अधिकाधिक शाळा आणि शिक्षकांना उपक्रमात सहभागी करून सृजनशील शिक्षणाला नवी दिशा देण्याचा मानस आहे.
तर आम्ही जे क्रिएटिव्हिटी क्लब इकडे रन करतोय, तर आमचा जो उद्देश आहे की प्रत्येक मुला, म्हणजे आता जर आपण बघितलं की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये सर्जनशीलतेवरती खूप भर दिलेला आहे की मुलांची क्रिएटिव्हिटी वाढली पाहिजे, जेणेकरून चांगलं फ्युचर मुलांना मिळेल आणि जे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग हे स्किल मुख्यतः मुलांमध्ये यायला पाहिजे की जेणेकरून पुढे जाऊन चांगली पिढी घडू शकेल. तर हेच जर आपण अगदी सुरुवातीपासून केलं तर त्याचा इफेक्ट मुलांवरती पडू शकतो आणि पुढे जाऊन ते सर्व्हाइव्ह होऊ शकतात, म्हणजे जगामध्ये ते वावरू शकतात व्यवस्थितपणे. म्हणून आम्ही ही सुरुवात केलेली आहे. कम्युनिटी आणि स्कूल या दोन्ही ठिकाणी आम्ही आमचं काम करतोय. आज जे पुण्यामध्ये हा आमचा इव्हेंट आम्ही घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण गेल्या 2 वर्षापासून जवळजवळ 225 शाळांबरोबर आपण हा कार्यक्रम करतोय आणि याच्यामध्ये ज्या अगदी उत्तमरित्या ज्या सहभागी झालेल्या शाळा आहेत, अशा 45 शाळांना आम्ही आज या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे. त्यांच्याबरोबर आम्ही वेगवेगळे सेशन्स तर घेतो, शिवाय आम्हाला आणखीन अपेक्षित असं आहे की जसं आम्ही एक कॉन्टेंट डेव्हलप करतोय तसा त्यांचा सुद्धा सहभाग कॉन्टेंटसाठी असावा, की त्यांना काय वाटतं की आणखीन क्रिएटिव्हिटी मुलांमध्ये वाढण्यासाठी कोणत्या प्रकारची ऍक्टिव्हिटी मुलांना आणखीन दिल्या पाहिजेत, तो एक आमचा मुख्य उद्देश असणार आहे. आणि शिवाय ॲप्रिसिएशन तर ऑफकोर्स आहेच आहे. तर मला असं म्हणायचं आहे की समाजाला की आणखीन जास्त लोकांनी याच्यामध्ये यावं, म्हणजे आम्ही हे ओपन ठेवलेलं आहे की कोणीही यावं आणि आम्ही त्यांना हेल्प करू, सपोर्ट करू कॉन्टेंटसाठी. तर जास्तीत जास्त संस्थांनी, ज्या संस्था या एज्युकेशन सेक्टरमध्ये काम करतात त्यांनीही यावं, अप्रोच करावा आणि ह्या क्रिएटिव्हिटीसाठी आपण मुलांना त्यांची क्रिएटिव्हिटी वाढावी याच्यासाठी आपण नक्कीच मदत करू शकतो, एकत्रितपणे येऊ शकतो, शाळांमध्ये करू शकतो, कम्युनिटी वस्त्यांवस्त्यांमध्ये करू शकतो. तर समाजाने थोडंसं पुढाकार याच्यासाठी घ्यावा असं मला स्वतःला पर्सनली वाटतं.
आपण मुख्यत्वे मुलांना जे वेगवेगळे एक्सपोजर आहे, वेगवेगळ्या गोष्टींचे एक्सपोजर आणि त्यांना वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीजशी कनेक्ट करणं हा एक उद्देश आहे या कार्यक्रमामार्फतचा. आणि दुसरा एक आहे की या प्रथम क्रिएटिव्हिटी क्लबच्या मार्फत आपण मुलांमध्ये 21st century skill ज्या म्हणतो, जसं क्रिएटिव्हिटी आहे, कोलॅबरेशन आहे, कम्युनिकेशन आहे, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आहे, या मुख्यत्वे चार स्किल म्हणतो ज्या मुलांना डेव्हलप होण्यास आपण मदत करतोय किंवा त्यांना या स्किल्स वाढवाव्यात त्यासाठी हा प्रोग्राम आपण राबवतोय. आणि पुण्यामध्ये आपण मागच्या वर्षीपासनं जे इथले प्रायव्हेट प्राथमिक स्कूल्स आहेत त्याच्यामध्ये आपण काम करत आहोत आणि त्या शाळांनी आपल्या क्लबमध्ये प्रतिभाग घेतलेला आहे आणि वेगवेगळ्या गतिविधीज आपण मुलांना देत असतो वेगवेगळ्या थीमच्या. त्यावरती मुलं गटांमध्ये काम करतात आणि वेगवेगळ्या प्रोजेक्ट्स बनवून ते सबमिट करत असतात आणि जी मुलं त्यामध्ये सिलेक्ट होतात, ज्यांनी चांगली गतिविधी केलेले आहे, प्रोजेक्ट केलेले आहेत, त्यांना आपण नंतर एक दिवसांचा वर्कशॉप, ज्याला मेळावा म्हणतो, आणि नंतर तिथनं जे मुलं इंटरेस्टेड आहेत, ज्यांनी चांगलं प्रोजेक्ट्स केलेले आहे, तिथे पण त्यांनी ॲक्टिव्हली पार्टिसिपेट केलं, अशांना आपण 2 ते 3 दिवसांचा रेसिडेन्शियल जे कॅम्प आपण करत असतो त्यामध्ये त्यांना अपॉर्च्युनिटी देतो. तिथे प्रॉपर एक्सपर्ट्स येतात वेगवेगळ्या विषयांचे, ज्यामध्ये त्यांना नेक्स्ट लेवलचं एक्सपोजर मिळतं आणि एक अपॉर्च्युनिटी मिळते की वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तिथे ते बघणं.